यवतमाळ जिल्ह्यातील धानोडा फाट्यावरून तीर्थक्षेत्र माहूरगडावर येताना रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून गुरुपौर्णिमेनिमित्त माहूरगडावर आलेल्या हजारो वाहनधारक आणि भाविकांना चिखलमय खड्ड्यातून वाहने काढण्यासाठी प्रचंड त्रास झाला. तात्काळ रस्त्याची दुरुस्ती न केल्यास खड्ड्याचे प्रमाण मोठे होऊन मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पैनगंगा नदीवरील पुलावर दोन्ही बाजूंनी कठडे नसल्याने नदीपात्रात पाणी वाढल्यास भाविकांचे वाहन नदीत पडून मोठा अपघात घडण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करून पुलावर दोन्ही बाजूने कठडे बसवावे अशी मागणी केली जाते.
त्याची बरीच अ, ब- दुरावस्था झालेली आहे. काम संथ गतीनं चालू आहे असं दिसतंय. एकंदरीत पावसाचा व्यत्यय असेल, पण तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर अ, ह्या रस्त्याचं काम सुरळीत करावं आणि जे अ, गैरसोय होऊ नये हे टाळावं. तसे प्रशासनानं, राज्य राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं रस्त्याचं खूप चांगलं नियोजन केलं आहे. गडकरी साहेबांना खरं खरं खूप मोठे धन्यवाद आहेत. पण तरी ह्या छोट्या मोठ्या गावातल्या रस्त्यांकडे जास्त लवकर लक्ष दिलं तर प्रवाशांची गैरसोय नक्की टळेल, ही अ, मी या ठिकाणी विनंती करतो. आणि हा माहूरचा गावात जाणारा रस्ता आहे, अत्यंत पावसाने खराब झालेला आहे आणि ब- खूप या ठिकाणी अडचण निर्माण झालेल्या आहेत. तरी शासनाने याची दखल घ्यावी. धन्यवाद.
आणि माहूरला देवस्थानासाठी चाललो आहे, तर रस्ता हा अतिशय बेकार झालेला आहे. अशी लोकांना हा त्रास होत आहे, अतोनात त्रास होत आहे. हा पब्लिक पहा, हा खर्डी पहा, त्रास अतोनात होत आहे.